गावातील रस्ता अडवून धरल्याने शेतकरी, गावकरी आणि विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेक शासन प्रशासनाकडे रस्ता करून देण्याच्या मागणीसाठी पाठपुरावा करण्यात आला. त्यानंतरही प्रशासनाकडून कुठलीच दखल न घेतल्याने विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील किनी गट ग्रामपंचायत या गावातील गावकऱ्यांनी रस्त्याच्या मागणीसाठी यवतमाळच्या आझाद मैदान येथे आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. गावातील 50 वर्ष जुना 800 मीटरचा रस्ता अडवून धरल्याने शेतकरी तसेच गावकऱ्यांना आणि शाळकरी मुलांना येण्या जाण्या करण्यासाठी दुसरा रस्ता नसल्याने मोठी अडचण जात आहे. त्यामुळे गावकऱ्यांना रस्ता खुला करून देण्यात यावा अशी मागणी आंदोलनातून केली आहे.
मी किन्नीवरून आलेली आहे यवतमाळला. आम्हाला नाही का रोडासाठी आम्हाला नाही का रस्ता पाहिजे शाळेच्यासाठी. आम्ही नाही का इथून 12 किलोमीटर दूर जात असतो शाळेत. आमची आई नाही का हे आहे, आम्हाला तरी शिकवत आहे, आम्ही तरी एवढ्या याच्यात चाललो. आम्हाला नाही का रोड पाहिजे बांधून.
काय अडचण जात आहे तुला शाळेत?
आम्हाला जायला खूप अडचण होते. पाणी आल्यावर आमचे दप्तर गिप्तर वल्ले होते. आम्ही तरी जात असतो शाळेत एवढे. आम्हाला रोड पाहिजे, सरळ रोड देऊन द्या.
काय नाव तुझं?
राणी इंदल चव्हाण.
आमच्या गावाला जे हायवेला टच रोड आहे ते रोड नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही इथं सगळेजण आमच्या सरपंचाच्या अध्यक्षतेखाली उपोषणाला बसलेलो आहोत. तर आमच्या गावाची एवढी कठीण परिस्थिती आहे की आज शासन म्हणते की सगळ्या घरातले मुलं शिकले पाहिजे, पण आमच्या गावातल्या मुलांना 12 किलोमीटर दुरून जावं लागत आहे. जे 4 किलोमीटरचं काम 12 किलोमीटरवर चाललं आणि 700 ते 800 रुपये प्रायव्हेट भाडं द्यायचं काम पडत आहे प्रायव्हेट गाड्याला. तर हा जर रोड झाला तर आमच्या गावातल्या मुलांना शिक्षणाची सोय होऊन जाईल, गाडी ST चालू होईल महामंडळाची आणि मुफ्तमध्ये शिक्षण होईल. पुन्हा डिलेवरीच्या बाया नेण्यासाठी आणि दवाखान्यातनी जे वृद्ध लोक आहेत त्यांना नेण्यासाठी पण वाहनाची व्यवस्था होत नाही. त्यामुळे शासनाला आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला आमचा रस्ता मोकळा करून देऊन न्याय द्यावा. बाकी आम्ही काही शासनाला वेगळं मागत नाही आहे, पण एका शेतकऱ्यासाठी एवढा गावकऱ्यावर अन्याय होत असेल तर ते काही बरोबर नाही आहे. आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला डांबरीकरणाचा रस्ता शासनाने लवकरात लवकर करून देण्यात यावा.
काय नाव तुमचं?
मी नलिनी ईश्वर काळे.
नामदेव राऊत या किनीच्या रहिवासीने आमच्या मागील 50 वर्षापासून गावाजवळ खडीकरण रस्ता झालेला आहे. यांनी त्यांच्या शेतात आज 50 वर्षापासून 5 एकरच्या एक पोर्शनमध्ये त्यांनी आमचा रस्ता अडवलेला आहे. आमची मागणी आहे की तहसील प्रशासनाने ते खुलं करून द्यावे आणि त्यांना सपोर्ट देऊ नये, कारण एक नायब तहसीलदार म्हणून आहे गुल्हाने, हे त्यांना पूर्ण आर्थिक संबंध जोपासून दोन दोन रस्ते त्यांनी त्यांच्या विरोध आमच्या गावाच्या विरोधात त्यांनी दिलेला आहे.
काय अडचण जात आहे तुम्हाला?
आम्हाला शेतकऱ्यांना शेत वाहण्यासाठी, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी आणि दवाखान्यासाठी पण खूप त्रास जातात, कारण शहरासोबत आमचा संपर्क तुटून आहे. आम्हाला जवळ बाजारपेठ म्हणून जवळ गाव जवळ आहे.
भूमिका काय राहणार?
आता आमचं आमरण उपोषण असेच सुरू राहणार जिथपर्यंत ऑर्डर निघत नाही तिथपर्यंत रस्ता मंजूर. बावनकुळे साहेबांनी एक GR काढला होता, 16 फूट रस्ता शेती वाहण्यासाठी, आधुनिक शेती वाहण्यासाठी खुला करून देण्यासाठी द्यावे म्हणून बावनकुळे साहेबांनी. आता पाहू प्रशासन त्यांचं किती त्यांच्या GRवर काम करतात ते. आम्ही GRच्या वर काही मागत नाही आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव रवींद्र बाबाराव राठोड, सरपंच, किनीगड ग्रामपंचायत.